लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.
कोपरगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती नजीक असलेल्या रेव्हेन्यू कॉलनी येथे मोठी घरफोडी झाली असून अज्ञात चोरट्यांनी घराचा लॉक तोडून रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा 3,60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती नजीक असलेल्या रेव्हेन्यू कॉलनी येथील 63 वर्षीय रहिवासी डॉक्टर विवेकानंद वामनराव सूर्यवंशी हे त्यांच्या पत्नी यांच्यासोबत त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी पुणे येथे 7 मे रोजी गेले होते. डॉक्टर विवेकानंद वामनराव सूर्यवंशी हे 9 मे रोजी आपल्या घरी कोपरगाव येथे परतले असता त्यांना त्यांच्या घरात चोरी झाल्याचं समजलं आहे. अज्ञात चोरट्यांनी 7 मे ते 9 मेच्या दरम्यान केव्हा तरी डॉक्टर सूर्यवंशी यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत घराचा मुख्य दरवाजा तोडून लॉक तोडून घरात प्रवेश करत घरातील 2 खोल्यांमधील कपाट सामानाची उचकापाचक करून 3 लाख रोख व जुना बाजारभावातील 2 तोळे सोन्याची दागिने असा जवळपास 3,60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीबाबत डॉक्टर सूर्यवंशी यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून अज्ञात चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान डॉक्टर सूर्यवंशी यांच्या घरी अहिल्यानगर श्वान पथकाला पाचारण करण्यात येऊन चोरट्यांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
मी डॉक्टर विवेक वामन सूर्यवंशी. मी 7 तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे. 7-8 पुण्यात राहिलो मी. 7-8 पुण्यात राहिलो. 9ला सकाळी मी 10:15ला कोपरगाव इथं पोहोचलो. माझ्या राहत्या घरी पोहोचल्यानंतर माझी मिसेस ज्यावेळेस गेटचं कुलूप उघडून वरती गेली त्यावेळेस तिला मधला दरवाजा उघडा दिसला. तिला शंका आली की नेमकं काय झालं बुवा. ती तशीच खाली आली. मला म्हणे काहीतरी झालेलं दिसते आपल्या इथं. मग आम्ही दोघं वरती आलो. त्यावेळेस दरवाजे उघडले दिसले होते, दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचक केलेले होते. तिथं कमीत कमी 3 ते 3.25 लाख रुपये मिसेसचे होते आणि 2-2.5 तोळे सोनं होतं. ते सोनं सगळं लंपास झालेलं आहे आणि सगळे उचकपाचक करून ठेवले दोन्ही ठिकाणी, तिन्ही ठिकाणी. आणि मिसेस म्हणजे मिसेसच्या पर्समध्ये पैसे होते, पर्स सगळे पैसे गेलेले आहेत.
याबाबत आपण पोलिसांमध्ये तक्रार केली?
हो, आत्ता मी केली आहे, 12:15ला तक्रार केली आहे. FIR नोंदवला आहे मी. पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मला लाभलं आणि डॉग स्क्वॉड आत्ताच येऊन गेला आहे. डॉगने फक्त रोडपर्यंत मार्ग दाखवला आहे. पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोटरसायकलवर निघून गेलेले आहे सगळे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
म्हणजे नाही, इथून पुढे कोणा चोऱ्या होऊ नये बुवा, पोलीस सिक्युरिटी वाढवावी. आता आपली चुकी आहे की आपण घरात एवढे पैसे ठेवायला नाही पाहिजे, कारण चुकून ते ठेवले गेले होते. कारण माझे मिसेसचे आई वडील दोघं आजारी असतात, त्यांना इमर्जन्सी पैसे लागतात म्हणून तेवढे पैसे ठेवले होते घरामध्ये. हां, ते पोलिसांनी त्वरित याचा छडा लावून कमीत कमी माझा मुद्दामाल मिळावा आणि त्यांना शिक्षा व्हावी योग्य ती, तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझे प्रयत्न आहे बुवा. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणूनच मी हे सगळं कंप्लेंट करायला गेलो खरं म्हणजे.
Nirbhid news, Yogesh Dokhe, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.